सरकारने आज आज वाशेला सरकारच्या जो नुकसान भरपाई देत आहेत तुटपुंजी डाखल एक रस्ता आणि एक रस्त्याने चालवले या बाबत ज्या केले व व व या ठिकाणी शेतकऱ्यामार्फत घ्या ठिकाणी म्हणजेच उपासात्मक सरकारचा निषेध केला जात आहे शेतकऱ्यामध्ये रोष फार मोठ्या प्रमाणात असून या ठिकाणी आपण पाहता कोटा पडझड विमा हेक्टरी सतरा हजार रुपये यांनी घोषणा केली मात्र शेतकऱ्याच्या पदरात पाच हजार रुपये तीन हजार रुपये पडत असून या फसव्या घोषणाच्या विरोधात सरकारच्या शेतकऱ्याचा रोष दिसून येत आहे या ठिकाणी भोपळा हा एक प्रतीक मानला जात आहे सरकारच्या निष्काळजीपणाचा व त्यांनी शेतकऱ्याची जी टिंगल केली गोपळा देऊन ते सरकारचा गोपळा म्हणून या ठिकाणी निषेध केला जात आहे म्हणजे काही नाही शेतकऱ्याच्या पदरामध्ये हा अर्थ होत आहे म्हणून सर्व वाशी तालुक्यात शेतकऱ्याच्या करून या ठिकाणी केळी वाटपाचा कार्यक्रम हा आपला सरकारला वाशीकरांच्या मार्फत वाजविण्यात येणार आहे त्यांना सुप्रीम भेट देण्यात येणार आहे धन्यवाद